या चार गोष्टी चिमणीकडून शिकून घ्या, आयुष्यात तुम्ही कधीच दुखी होणार नाही. खूप मौल्यवान अशा चार गोष्टी. नमस्कार मित्रांनो, गणी गण गणात बोलते. Bhakti Dnyan Shiksha YouTube channel मध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आजची कथा तुम्ही सर्वांनी स्किप न करता पूर्णपणे ऐका. या कथेमध्ये खूपच मौल्यवान असे गोष्टी मी तुम्हाला सांगितले आहेत, ज्या तुमच्या जीवनात तुम्हाला खूपच उपयोगी पडणार आहेत. समुद्राच्या किनारी एक छोटासा द्वीप होता. तिथे वेगवेगळे पक्षी राहत होते. ते खूपच आनंदाने तिथे त्यांच्या घर बनवून राहत होते. त्यात समुद्राच्या किनाऱ्यावर एक चिमणा चिमणीच्या जोडा सुद्धा राहत होता. चिमणी त्यावेळी गरोदर होती. तिने तिच्या पतीला चिमण्याला सांगते, आहो, मला माझे अंडे ठेवायचे आहे आणि सुरक्षेच्या हेतूने ते स्थान आपल्यासाठी आणि आपल्याला होणाऱ्या पिल्लांसाठी योग्य नाही. इथून कुठल्या तरी दुसऱ्या सुरक्षित स्थानावर आपण जाऊया, जिथे कुठल्याच प्रकारची भीती नसेल, जिथे मी निर्भयपणे निसंकोचपणे अंडे देऊ शकेल. चिमणा उद्धट स्वभावाचा होता. बायकोचा म्हणणे ऐकायला तो कमीपणा समजायचा. तो चिमणा ओरडत म्हणाला, अगं, इतकं सुंदर स्थान सोडून आपण दुसरीकडे कशासाठी जायचं?
आणि आपण गेल्यानंतर जर दुसरे कोणी आपल्या घरावर ताबा मिळवला, मग आपण त्याला बाहेर कसे काढणार? शेवटी हे आपले घर आहे आणि स्वतःचे घर स्वर्गापेक्षाही सुंदर असते. चिमणी म्हणाली, हो, हे आपलं घर आहे, परंतु तुम्ही हे तर पहा की हे आपलं घर कुठे आहे. इथे रोजच्या रोज समुद्राच्या लाटा रौद्ररूप धारण करत असतात. त्यामुळे या लाटा आपल्या घरापर्यंत सुद्धा पोहोचू शकतात. जर कधी या लाटांनी विशाल रूप धारण केले तर ह्या लाटा आपलं घर सुद्धा त्यांच्यासोबत घेऊन जातील. असे म्हणतात की
बुद्धिमान पुरुष येणाऱ्या संकटाचा अंदाज संकट येण्यापूर्वीच लावत असतात. जे लोक वेळ असताना संकटापासून वाचण्याचा उपाय शोधत नाही, अशा लोकांना कारण नसताना मरावे लागते. शत्रू, कर्ज, अग्नी, आजारपण या चौघांवर जो कोणी वेळेत मात करत नाही, असे लोक हे चौघे प्रबळ झाल्यानंतर त्यांच्या हस्ते मरण्याच्या द्वारावर पोहोचतात. चिमणी म्हणाली, नदी किनारी उभा असणाऱ्या वृक्षाचा आयु दीर्घ समजू नये. कधीतरी एकदा महापूर आला त्याच्यासोबत घेऊन जाऊ शकतो आणि त्या प्रकारे आपण सुद्धा समुद्राच्या किनारी राहतो. समुद्राचा उंच लाटा हत्तीला सुद्धा त्यांच्यासोबत घेऊन जाऊ शकतात. आपण तर एवढे छोटे छोटे प्राणी आहोत. असं म्हणतात की नंतर रडण्यापेक्षा आधीच काही त्रास सहन करून स्वतःला सुरक्षित करावे. दर्शक मित्रांनो, चिमणीचं बोलणं ऐकून चिमणा हसत म्हणाला, हे प्रिये, तू चिंता का करत आहेस? तू निश्चिंत होऊन अंडे दे, बाकी सर्व काही माझ्यावर सोडून दे. जो पुरुष योग्य आणि अयोग्याचा निर्णय करण्याची समज ठेवत असतो, शत्रूला पराजित करण्याची युक्ती ज्याला माहीत असते, असा व्यक्ती संकट पडल्यावर सुद्धा कधीच दुखी होत नाही.
बुद्धिमानासाठी कोणतेही काम कठीण नसते, मेहनती व्यक्तीसाठी कोणतेही लक्ष दूर नसते, विद्वान माणसासाठी कोणताही जागा विदेशी नसते आणि गोड बोलणाऱ्याला कुठलाही व्यक्ती परका नसतो. आणि राहिली गोष्ट या समुद्राची, तर या समुद्रामध्ये इतकी हिंमत कुठे आहे की तो आपल्या मुलांना काही नुकसान पोहोचू शकेल. जर त्यांनी असा दुष्टपणा केला तर मी त्यांचं पूर्ण पाणी सुकवून त्याचे अस्तित्व संपून टाकेन. तू निश्चिंतपणे होऊन इथे अंडे दे. चिमणी म्हणाली, हे स्वामी, हे काहीतरी जास्तच बोलण्यासारखंच वाटत नाही का? हे चार काम डोळे बंद करून करणे किंवा गर्वाने करणे मूर्खपणाचे लक्षण आहेत. नंबर एक, अनुचित काम करणे. नंबर दोन, तुमच्या सख्यांचा, प्रियजनांचा विरोधी बनणे. नंबर तीन, शक्तिशाली सोबत स्पर्धा करणे किंवा त्याच्या सोबत भांडण करणे. नंबर चार, प्रत्येक प्रकारच्या स्त्रीवर विश्वास ठेवणे. मित्रांनो, हे चारही काम तुम्हाला मृत्यूच्या द्वारात पोहोचवतात आणि म्हणूनच विचार करूनच कोणतेही कार्य करण्यास सांगितले गेले आहे. त्या घमंडी चिमण्याने पत्नीचं काहीच ऐकलं नाही आणि उलट चिमणी समोर त्या समुद्रालाच उलट सुलट काहीही बोलू लागला. आणि लक्षात ठेवा मित्रांनो, घाबरट आळशी लोकांची ओळखच असते की ते काम करून काहीच दाखवत नाही, तर त्यांच्या मोठमोठ्या बोलण्यातूनच ते त्यांचा मोठेपणा दाखवतात. चिमण्याने त्याच्या पत्नीसमोर त्याच्या वीरतेचे खूप गुणगान केले, परंतु चिमणी तिच्या म्हणण्यावर कायम राहिली की आपल्याला हे स्थान बदलायला हवे, परंतु बिचारी काय करणार होती. अखेर तिचं चिमण्यासमोर काही चालत नाही आणि शेवटी नाईलाजाने तिने तिथेच अंडी दिली. दुसरीकडे समुद्र त्या घमंडी चिमण्याचं बोलणं लक्षपूर्वक ऐकत होता. समुद्राने विचार केला की या छोट्याशा चिमण्याला किती घमंड आहे, आकाश पडण्याचा भीतीने तर हा पाय वरती करून बसतो, परंतु चिमणी समोर तर मोठ्या वीरतेचे गुणगान करत आहे. तसे तर मी ह्याची अंडी वाहून नेली नसती, परंतु आता मला त्याचं ताकदीची परीक्षा तर घ्यावीच लागणार आहे. खरंच याच्यामध्ये ताकद आहे की हा फक्त बोलण्यामध्ये पटाईत आहे. मित्रांनो, समुद्राने त्या चिमणीचे अंडे वाहून नेण्याचा निश्चय केला. एके दिवशी चिमणी आणि चिमणा अन्नाच्या शोधात कुठेतरी गेले असता समुद्राने त्यांची अंडी वाहून नेली. जेव्हा ते दोघेही परत आले तेव्हा त्यांना त्यांच्या घरात त्यांची अंडी दिसली नाही. हे पाहून चिमणी जोरजोरात रडू लागली आणि तिच्या नवऱ्याला खूप बोलू लागली. आता तो चिमणा गपचूप पत्नीचे बोलणे ऐकू लागला होता. असं म्हणतात मित्रांनो, जे लोक त्यांच्या हितचिंतकाचे, पत्नीचे बोलणे ऐकत नाहीत, त्यानंतर त्यांना पश्चाताप करण्याशिवाय दुसरं काहीच उरत नाही. आणि म्हणूनच संकट येण्यापूर्वीच उपाय करणारा नेहमी सुखी असतो. भाग्यावर विश्वास ठेवणारा किंवा त्यांच्या अभिमानात असलेल्याचा नेहमी नाश होत असतो. जो पुरुष दुःख येण्यापूर्वी दुसऱ्या जागेवर जाऊ शकतो, असा व्यक्ती त्याचा पराजय आणि त्याचा कालाचा विनाश कधीच पाहत नाही. मित्रांनो, इकडे चिमणीचं बोलणं चिमण्याच्या हृदयाला ठोचत होतं. चिमणा त्याच्या मुलांच्या शोकामध्ये सुद्धा दुखी झाला होता. चिमणी अत्यंत रडत आहे हे पाहून चिमणा तिला समजावू लागला. तो म्हणू लागला, हे प्रिये, तू काळजी करू नकोस, मी काहीही करून तुझी अंडी परत घेऊन येईल. इतकं म्हणून तो चिमणा रागाने त्या समुद्राला धमकावू लागला. म्हणू लागला, हे दुष्ट सागर, तू व्यर्थमध्ये माझ्या पिल्लांना वाहून नेऊन माझ्या रागाला छेडले आहेस आणि याचा परिणाम तुझ्यासाठी चांगला नसेल. चिमणा समुद्रावर राग करत असताना पाहून चिमणी बोलली, अरे मूर्ख, समुद्रासोबत वैर ठेवून तू असं कोणतं मोठं कार्य करणार आहेस? विद्वान लोक नेहमीच म्हणतात, ताकदवान सोबत कमजोर माणसाचा राग त्यालाच नुकसान पोहोचवू शकतो. स्वतःची आणि शत्रूची ताकद माहीत असल्याशिवाय जो मूर्ख व्यक्ती शत्रूसमोर जातो त्याचा विनाश हा अटल असतो. चिमणा म्हणाला, अरे चिमणी, तू का काळजी करत आहेस? काही गोष्टी दिसायला तर छोट्या असतात, परंतु त्यांच्यासमोर मोठमोठे सुद्धा हार मानतात. ज्या प्रकारे अंकुश दिसायला छोटे असतो, परंतु विशाल काळोखाल सुद्धा तो नष्ट करतो. ज्या प्रकारे वीज आकाराने छोटी असते, परंतु जेव्हा ती पडते तेव्हा मोठमोठ्या पर्वतांचा सुद्धा नाश करते. बलवान तर तोच असतो ज्याच्यामध्ये तीव्रता असते. आता तू माझी ताकद बघ, मी माझ्या छोट्याशा चोचीने कशा प्रकारे या समुद्राला सुकवून टाकतो. चिमणी चिमणीला पुन्हा समजावू लागली. ती म्हणाली की मूर्खपणाची सुद्धा हद्द असते. ज्या समुद्रामध्ये रोजच्या रोज हजारो नद्या पाणी घेऊन येत असतात, अशा अनेक नद्यांनी भरल्या जाणाऱ्या समुद्राला तुझी चोच कशी सुकू शकते? अशा गोष्टी बोलल्याने काय फायदा ज्या आपण पूर्ण करू शकत नाही. जर तुला समुद्रासोबत वैर करायचा आहे, मग दुसऱ्या पक्ष्यांना आणि तुझ्या मित्रांना सोबत घेऊन वैर कर. कारण असं म्हणतात की शक्तिहीन वस्तूंचा समूह अजय बनवू शकतो. छोट्या छोट्या धाग्यांनी बनलेल्या दोरीने मोठ्या हत्तीला सुद्धा बांधले जाऊ शकते. मित्रांनो, अशा प्रकारे तर चिमणीचं बोलणं ऐकून चिमण्याने बगळा, मोर अशा वेगवेगळ्या पक्ष्यांना बोलवून त्यांना त्यांचा दुःख सांगितलं आणि म्हटलं, हे भावांनो, या दुष्ट समुद्राने माझे अंडे चोरून मला दुःख दिले आहे, माझ्या पत्नीला रडवले आहे आणि म्हणूनच समुद्राला चुकवण्याचा काहीतरी उपाय शोधा. चिमण्याचं बोलणं ऐकून बाकीचे पक्षी म्हणू लागले, हे मित्रा, आम्ही तुझं दुःख समजू शकतो, परंतु या समुद्राला सुकवण्याचा लायकीचे आपण नाही आहोत. मग अशा परिस्थितीत उगाचच त्रास करण्याचा काय फायदा? जो कमजोर माणूस गर्वाने किंवा रागाने आपल्यापेक्षा शक्तिशाली माणसाला मारायला जातो, असा व्यक्ती स्वतःच मरला जातो. आणि म्हणूनच आपण एक काम करूया, आपण आपल्या राजाकडे म्हणजेच गरुडाकडे जाऊया. गरुड हे खूप शक्तिशाली आहे. आपण आपले दुःख जर त्यांना सांगितलं आणि जर त्यांना आपलं दुःख समजलं तर ते नक्की समुद्राकडून आपला प्रतिशोध घेतील. आणि जर गरुडाने आपला म्हणणं नाही ऐकलं तरी आपल्याला वाईटही वाटणार नाही. कारण असं म्हणतात, एक जवळच्या मित्राजवळ, एक गुणी नोकराजवळ, ऐकणाऱ्या स्त्रीजवळ, ताकदवान नवऱ्याजवळ आपलं दुःख सांगितल्याने मनुष्य नेहमी सुखी होतो. आणि म्हणूनच आपण सर्वांनी गरुडाजवळ जाऊया.
मित्रांनो, अशा प्रकारे निश्चय करून सर्व पक्षी दुःखी भावनाने गरुड जवळ गेले आणि जाऊन त्यांना त्यांचे सर्व दुःख सांगितले. म्हणू लागले, हे स्वामी, तुम्ही असताना सुद्धा या चिमण्यांच्या अंडे समुद्र त्यांच्यासोबत वाहून घेऊन गेला आहे आणि यामुळे त्याच्या कुलाचा विनाश झाला आहे. हा समुद्र खूप दुष्ट आहे, तो असं दुसऱ्यांसोबत वागू नये, म्हणूनच आम्ही तुमच्याकडे आलो आहोत. या संसारामध्ये एक व्यक्तीच निंदनीय कार्य बघून दुसरा व्यक्ती ही तेच कार्य करण्यासाठी प्रवृत्त होतो. या दुनियामध्ये एक दुसऱ्यांच्या मागे चालणारे लोक भरपूर आहेत, त्यांना दुसऱ्यांचा चांगलं समजत नाही. तुम्ही आमचे राजा आहात आणि तुम्ही आमची रक्षा करावी असे आम्हाला वाटतं. असं म्हणतात की जो राजा प्रजेची रक्षा करतो त्याला प्रजेच्या पुण्यातून सहावा भाग प्राप्त होतो आणि जो राजा प्रजेची रक्षा करत नाही त्याला प्रजेच्या पापाचा सहावा भाग मिळतो. आणि म्हणूनच त्याचे स्वतःचे भाऊ नसतात, राजा स्वतःचा त्यांचा भाऊ असतो. ज्यांना डोळे नसतात राजा त्यांचे डोळे असतो. मित्रांनो, अशा प्रकारे सर्व पक्षांचे दुःख भरे बोलणे ऐकून गरुड समुद्राच्या दिशेने त्याला सुकवण्यासाठी निघाला. त्याचवेळी गरुडाजवळ भगवान विष्णूंचं बोलणं आलं. भगवान विष्णूंच्या एका दूताने येऊन गरुडाला सांगितले की भगवान विष्णू तुम्हाला बोलावले आहे. तेव्हा गरुडाने भगवान विष्णू जवळ जाण्यास मनाई केली आणि म्हणाला, हे देवदूत, तुम्ही देवाजवळ जाऊन म्हणा की त्यांना त्यांच्या वाहनासाठी दुसऱ्या कोणाला बोलवावे. या वेळेला मी माझ्या प्रजेच्या हिताचं काम करण्यासाठी चाललो आहे. देवदूत गरुडाचा असं बोलणं ऐकून विचार करू लागला, या गरुडाने देवाबद्दल कधीच असं म्हटलं नाही, मग आज ह्याला काय झालं आहे? तेव्हा देवदूताने गरुडाला विचारलं, हे गरुड, हे तर सांग, देवाने तुझा असा कोणता अपमान केला आहे जो तू एवढा नाराज झाला आहेस? गरुड म्हणू लागला, एक देवाने माझा कुठलाच अपमान केला नाही, परंतु समुद्राने चिमण्यांचे अंडे चोरले आहेत आणि समुद्र तर देवाचं घर आहे. तुम्ही जाऊन देवाला सांगा की त्याने समुद्राला नियंत्रणात ठेवावे, अन्यथा मी आजपासून त्यांचा सेवक राहणार नाही. मित्रांनो, तिकडे देव सुद्धा विचार करू लागले, त्या गरुडाचे रागवणे सुद्धा योग्य आहे आणि म्हणूनच मी स्वतः जाऊन त्या गरुडाला बोलवून घेऊन येतो. कारण मित्रांनो, ज्या व्यक्तीला त्याची प्रगती हवी असते अशा माणसाने आज्ञाकारी खानदानी सेवकाची बदनामी केली नाही पाहिजे, तर अशा सेवकाचे स्वतःच्या पुत्राप्रमाणे पालन केले पाहिजे. असं म्हणतात की जेव्हा राजा प्रसन्न होतो तेव्हा तो त्याच्या सेवकांना नेहमी धन देत असतो, परंतु जर सेवकाला इज्जत मिळत असेल तर तो त्याचे प्राण देऊन राजाचे उपकार फेडत असतो. मित्रांनो, इकडे भगवान विष्णू गरुडाचा राग शांत करण्यासाठी गरुडाला घेऊन समुद्राच्या जवळ पोहोचले आणि समुद्रावर अग्नि अस्त्र ताणून म्हणाले, हे समुद्रदेव, एक तर तू त्या चिमणीच्या अंडी परत कर, नाही तर आम्ही तुला सुकवून टाकू. देवाने अग्नी अस्त्र ताणवलेले पाहून समुद्र भयभीत झाला आणि तो चिमणीचे अंडे घेऊन प्रकट झाला आणि ते अंडे चिमणीला परत केले. प्रियदर्शकांनो, इथे एक गोष्ट आणखी.
लक्षात ठेवण्यात योग्य आहे की शत्रू छोटा असो किंवा मोठा, जेव्हापर्यंत त्याच्या शक्तीचा योग्य अंदाज नसेल तेव्हापर्यंत त्याच्यासोबत शत्रुता करणं चुकीचं आहे. मित्रांनो, ही कथा इथेच संपते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये हरी ओम लिहायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बेल आयकॉन ही दाबा, अशी छान छान व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. कथा पूर्ण ऐकल्याबद्दल मनापासून धन्यवाद.